रिझर्व्ह बँकेच्या शेतकरी विरोधी धोरणांचा निषेध करत शेतकरी संघटनांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. कॉर्पोरेट भांडवलदारांना 14 लाख कोटीची कर्जमाफी करत असताना शेतकऱ्यांना मात्र दुर्लक्षित केला जात असल्याचा आरोप करत शेतकऱ्यांनी थेट आंदोलनाचा इशारा दिला आहे. निसर्गाच्या लहरी, पीक विम्याची टाळाटाळ, हमीभावाऐवजी कमी दर आणि आयात निर्यात धोरणातील विसंगतीमुळे शेतकऱ्यांचे हाल सुरूच आहे. सरकारच्या धोरणामुळे 75% शेतकरी थकबाकी झाले असून कर्जमाफी ही त्यांच्या हक्काची मागणी असल्याचे आंदोलकांचे म्हणणे आहे. रिझर्व्ह बँकेने त्वरित धोरणे बदलावीत, अन्यथा 1 मेपासून शेतकरी कुटुंबासह मुख्य रस्त्यावर उतरणार असल्याचा इशारा प्रगती शेतकरी मंडळ, स्वाभिमानी संघटना, जनमंच आणि आंतरभारतीसह आंदोलकांनी दिला आहे. प्रतिनिधी संतोष माने.
आज आम्ही तहसील कार्यालयात यायचं आलो की बाकी मूर्तिजापूर तालुक्यातील चार मंडळांना अतिवृष्टीच्या मदतीतून वगळण्यात आला आहे आणि चार मंडळाला मदत भेटली आहे. तर आमचं असं म्हणणं आहे गव्हर्नमेंटला बाकी तुम्ही मदत देताना या चार मंडळाला त्याच्यासोबतच मदत आहे. यासाठी आम्ही आज मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व गावातील म्हणजे वगळलेल्या गावातील प्रत्येक गावातील शेतकरी आज इथं निवेदन द्यासाठी आला आहे व त्याच्या वतीने आम्ही आज निवेदन दिलं आहे. जर समजा शासनानं आमच्या या निवेदनाची दखल जर घेतली नाही, आज सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी झाली की कालच रिझर्व्ह बँकेने एक असं एक हे परिपत्रक काढलं आहे की बाबा शेतकऱ्याची कर्जमाफी करत असताना त्या नियमात बाबा आता शेतकऱ्याला कर्जमाफी देता येणार नाही. म्हणजे आम्ही असं म्हणणार रिझर्व्ह बँकेने बा की तुम्ही 140 लाख करोडची 14 लाख करोडची तुम्ही कॉर्पोरेट क्षेत्राला कर्जमाफी केली आणि शेतकऱ्याला 25-30 हजार कोटी कर्जमाफी झाले, तुम्ही आता नियम दाखवून आले. म्हणून आम्ही सर्वात पहिले आम्ही या रिझर्व्ह बँकेचा निषेध करतो की बा तुम्ही एकीकडे कॉर्पोरेट क्षेत्राला झुकतं माप देऊन झाले आणि शेतकऱ्याला तुम्ही म्हणता की आम्ही कर्जमाफी द्यायची नाही. यानंतर आमचं असं म्हणणं आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटला की बा 26 तारखेच्या अधिवेशनात शेवटच्या दिवशी जर अतिवृष्टीची मदत, कर्जमाफी, हमीभावाचा कायदा ह्या गोष्टी जर त्यांना पार पाडल्या नाही तर आम्ही महाराष्ट्र दिनी 1 तारखेला मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व गावातील शेतकरी नॅशनल हायवे आपला सोनोरी पासून तर आसरा फाट्यापर्यंत या सर्व फाट्यावर आम्ही 1 तारखेला सर्व शेतकरी 10 वाजता कडकडत्या उन्हात असं आंदोलन करणार आहोत की जे महाराष्ट्रात घडलं नाही आहे. या सर्व शेतकऱ्याच्या वतीनं आज घोषणा करण्यात येते की जर शासनानं आम्हाला कर्जमाफी दिली नाही किंवा अतिवृष्टीची मदत आमच्या खात्यात टाकली नाही, हमीभावाचा कायदा केला नाही, तर आम्ही 1 तारखेला महाराष्ट्र दिनी महाराष्ट्रातील पीडित शेतकरी नॅशनल हायवेवर बिना पेंडॉलचं उन्हात आंदोलन करणार आहे. आणि त्या आंदोलनात हा शेतकरी त्यांच्या मुलाबाळासहित कर्जमाफी, अतिवृष्टीची मदत, हमीभावाचा कायदा आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला कंपाऊंडची स्कीम आता नितांत गरज झाली आहे की शासनानं या अधिवेशनात कंपाऊंडचा विचार करत पाहिजे. या सर्व गोष्टीचा करून आम्ही आज निवेदन मॅडमला दिलं आहे. जर शासनाने याची दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळात 1 तारखे म्हणजे 1 मेला हायवेवर आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटची आमची तुमची भेट होणार आहे. हेच आमचं महाराष्ट्र गव्हर्नमेंटला जाहीर जाहीर आव्हान आहे. आणि आता अरे या देशात तर गोष्ट अशी झाली आहे की कुंभमेळ्यात मेलेल्या माणसाला 25 लाख रुपये आणि शेतकरी आत्महत्या करते तर 1 लाख रुपये, हत्ती मरते त्याला 5 लाख रुपये भेटते. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की या देशात या शेतकऱ्याची एवढी कमी किंमत केली आहे शासनानं की ज्याची काही मर्यादाच नाही आहे. त्यानंतर आम्ही एक गोष्ट सांगू इच्छितो तुम्हाला की जर या शासनानं शेतकऱ्याची दखल घेतली नाही तर मूर्तिजापूर हे आंदोलनाचं केंद्रबिंदू राहणार आहे. आज जशी आम्ही उन्हात बाईक घेऊन राहिलो, अशीच आमची 1 तारखेला या नॅशनल हायवेवर उन्हात आंदोलन होणार आहे. शेतकऱ्याचं अन्नत्याग आंदोलन दिवसभराचं, की सकाळी 10 वाजतापासून तर 5 वाजेपर्यंत सोनरीच्या त्या गेट पासून तर आसरा फाट्यापर्यंत शेतकरी लोक बैलबंड्या, ट्रॅक्टर त्याच्या वाहनांची जमा होऊन शासनाचा जाहीर निषेध करणार आहे व रिझर्व्ह बँकेचा पण निषेध करणार आहे. आता आम्ही खुलेआम सांगतो की भारतीय रिझर्व्ह बँकेचा, भारतीय रिझर्व्ह बँकेचा, शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या रिझर्व्ह बँकेचा, अदानी अंबानीची कर्जमाफी करते, शेतकऱ्याची का करत नाही?
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
केलीच पाहिजे. केलीच पाहिजे. पाहिजे. आज या देशात असा कायदा झाला म्हणून आम्ही आज सर्वजण मूर्तीवर त्याच्यावर आंदोलन करण्यासाठी आज निवेदन द्यायला आलो होतो.